असल्यामुळं बऱ्यापैकी ते माहिती आहे. तर तीन धर्माचा मी जमेल एवढा असा अभ्यास केला. तर तिन्ही धर्मात कॉमन मला दिसलेली गोष्ट कोणती माहिती आहे का? मंदिरात, मशिदीत किंवा कुठेही जाताना ते डोक्यावर घेतात, डोक्यावर घेतात. तर डोक्यावर ते पदर घेणं किंवा डोक्यावर त्यांचं काय असेल ओढणी बांधणं किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचं काय असतं ख्रिश्चनांचं I don't know त्याला काय म्हणतात, तर ते असणं म्हणजे डोक्यावर ते घेऊन मगच तुम्ही देवाला नमस्कार करू शकता, हे सगळ्यांना माहिती आहे. तर मला प्रश्न पडायचा असता त्याचा रिझन काय असेल डोक्यावरच्या पदराचा? तर म्हणजे त्याचा अर्थ असा असतो की माझ्यावर कोणाचं तरी अधिपत्य आहे, की ह्या देह म्हणजे ह्याच्यावर कोणाचं तरी अधिपत्य आहे. म्हणजे प्रत्येक धर्मामध्ये स्त्रीला अनन्यसाधारण महत्त्व का दिले? तिला बांधून नाही ठेवलं, तिला ते म्हणजे आपण अर्थ तसे काढतो की तिला बंधनात ठेवलं, काय नाही, काही नसते ती बंधनात. तिनं ठरवलं तर सगळी बंधनं तोडून ती बाहेर येऊ शकते. आज तिच्याकडे निर्मितीची ताकद आहे, म्हणून तिला.